Amravati ते चांदूर रेल्वे मार्गावरती काल दुपारच्या सुमारास एकाच वेळी वेगवेगळ्या चार वाहनांचा अपघात घडला आणि हा अपघात वैष्णवी देवी मंदिर जवळच्या मुख्य रस्त्यावरती घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्यावरती अचानक ऑटो पलटी झाली आणि त्यामागे असलेल्या ट्रक चालकानं अचानक ब्रेक लावला आणि त्यामुळे मागे असलेल्या संभाजीनगर ते वर्धा जाणाऱ्या राज्य परिवहन बसनं सुद्धा ब्रेक लावला आणि मागे असलेल्या राज्य परिवहन विभागाची अकोला ते वर्धा जाणारी वर्धा आगाराची बस ही वेगानं ह्या बसला मागनं धडकली. या बसमधले चालक विश्वास मानकर यांच्यासह मंगेश रामदेव ढोके, संदीप गोपाल ढोके, शांता केशव, तृप्ती सुबोध दुर्योधन हे प्रवासी जखमी झालेत. अचानक ब्रेक लागल्यानं प्रवाशांच्या तोंडाला जबर मार लागल्यानं ते जखमी झालेत. अचानक चार वाहनांचा एकाच वेळी अपघात घडल्यानं ही घटना घटनास्थळी नागरिकांची गर्दी सुद्धा झाली होती आणि ह्याचीच माहिती अमरावती मध्यवर्ती बस स्थानकाला मिळताच विभागाच्या अधिकाऱ्यांनी जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये धाव घेऊन माहिती सुद्धा दिली.
काय नाव आपलं?
नरेश शालिग्राम चंदनखेडे.
घटना कशी घडली ही?
घटना अमरावतीहून वर्धेला जात होतो, तर चंद्र चांदूर रेल्वे रोडवर त्या याच्यावर ॲटो पलटी झाला. ॲटो पलटी झाल्यानंतर ट्रक ट्रक थांबला. ट्रकले संभाजीनगर वर्धा बस थांब ठोकली आणि संभाजीनगर वर्धा बसनंतर आमची अकोला वर्धा बस ठोकली.
म्हणजे एकंदरीत चार वाहनांचा अपघात झाला असेल.
ॲटोचा ॲटोचा गुन्हा आहे. ॲटोवाला पलटी झाला.
हां.
ॲटोवाला काय काय झालं ॲटोचं तर माहीत नाही. मग त्यानंतर ट्रक थांबला. ट्रकच्या पा पाठीमागे आमच्या आगाराचीच बस होती, वर्धा आगाराची, आणि त्यानंतर आमची बस होती.
अच्छा, वर्धा
वर्धा आगाराची दोन बसेस.
किती वगैरे आहे?
जखमींना काही नाही, दोन एकच प्रवासी जखमी आहे
तीन आहे.
आणि दोन प्रवाशाला थोडा किरकोळ मार आहे.
किती वाजता घटना आहे ही?
सव्वा तीन वाजताच्या दरम्यान.
आपली बस कुठून जा कुठे जाणार होती?
अकोल्याहून वर्धेला चाललो होतो आम्ही.
अकोला वर्धाकडे.
माझं नाव मंगेश ढोके आहे. मी मूर्तिजापूरला मी माझं नाव मंगेश ढोके आहे. मी मूर्तिजापूरला राहतो आणि वर्ध्याला इकडे जात होतो. तर समोर जाणारी जो बस होती तिनं एक अचानकमध्ये ब्रेक मारले आणि आमची बस त्याला जाऊन धडकली. काही समजलंच नाही आम्हाला आणि पूर्ण आम्हाला लागलेलं आहे. वीस ते पंचवीस.
वीस ते पंचवीस.